Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. वादळी वा-यासह पावसाने मिरज पूर्व भागात मोठे नुकसान. मंगळवार दिनांक 21 रोजी सायंकाळी 6 ते 7 वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे मिरज पूर्व भागातील आरग, बेडग, एरंडोली, लिंगनूर, म्हैसाळ, नरवाड या परिसरात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले. मिरज पूर्व भागात पावसाळ्याच्या पूर्वसंध्येला 2 ते 3 पाऊस मोठे झाले असल्याने शेतकरी सुखावलाय. मात्र वादळी वारा, पाऊस आणि काही भागात गारपीट यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात असणाऱ्या जनावरांच्या गोट्यांवरील पत्रे, घरावरील पत्रे उडून गेलेले मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या पावसामुळे मिरज पूर्व भागातील अनेक रस्त्यांवरील झाडे पडलेली आहेत. त्यामुळे वाहनधारकांना रात्रीच्या वेळी प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागलेली आहे. काही ठिकाणी वाऱ्यामुळे व झाडांच्या फांद्या तुटून पडल्याने अनेक ठिकाणी वीज खंडित करण्यात आलेली होती. वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसाचा फटका आरग येथील मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, मोहननगर आरग या कारखान्याला बसला. या पावसात कारखान्यातील मुख्य इमारत, मिल विभाग, शुगर हाऊसवरील सिमेंट व लोखंडी पत्रे उडून गेल्याने अंदाजे 35 ते 40 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं प्राथमिक अंदाज असल्याची माहिती कारखाना व्यवस्थापनाच्या वतीने देण्यात आली आहे. वादळी वाऱ्याने या भागातील रस्त्याच्या कडेला असलेली झाडे उन्मळून पडली असून काही ठिकाणी वाहतुकीचा अडथळा झालेला आहे. सदरच्या रस्त्यावर पडलेली झाडे संबंधित विभागाकडून त्वरित बाजूला करून रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्याच्या कामी मागणी ग्रामस्थ वाहनधारकांकडून होत आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.